पण त्या कुर्मदासासाठी तिथपर्यंत जा देवा. वारकऱ्यांनी सांगावं आणि भानुदास महाराजांनी सगळं काही वर्णन सांगितल्याबरोबर पाषाणाच्या मूर्तीला सुद्धा दरदरून घाम यावा. आणि भगवंतानं विटेवरून उडी मारली आणि ज्या ठिकाणी माझा कुर्मदास आहे ना तिथं भगवंत जाऊन पोहोचले. पोहोचल्याबरोबर अवस्था पाहिली. अवस्था पाहिल्याबरोबर अहो असं म्हणतात, आम्हाला देव आवडतो यात नवल नाही, अहो त्या देवाला आम्ही कधीतरी आवडलो पाहिजे ही नवलाची गोष्ट आहे. अहो एवढंच नाही, आम्ही देवासाठी रडतो यात नवल नाही, तो जगाचा मायबाप आमच्यासाठी कधीतरी रडला पाहिजे ही खरी नवलाची गोष्ट आहे. अहो जगाचा मायबाप आहे तो, ज्याच्या सत्तेशिवाय झाडाचं पान नाही हलत, पण असा जगाचा मायबाप पण माझ्या कुर्मदासासाठी ढस ढसा रडला. त्याची अवस्था पाहिली आणि देव रडतात, कुर्मदास हसतोय. तयार आहे. मग ताई तुम्ही सांगताय अहो, पण एखादं उदाहरण आहे का? आम्ही कसा विश्वास ठेवायचा याच्यावर आहे उदाहरण. अहो तो भगवंत पाहत नाही तुम्ही सुंदर आहे का कुरूप आहे, तुम्ही कसे आहात याच्याकडे तो पाहत नाही, तुमचा भाव कसा आहे याच्याकडे तो पाहत असतो. मग नेमकं कसं मला सांगा, पंढरपूरच्या वारीमध्ये श्री संत शेख मोहम्मद महाराजांच्या सोहळ्यात किती जण आली होती? हात वर करा. म्हणजे जवळजवळ चाळीस टक्के तरी म्हणावं लागेल. वारीमध्ये गेल्यानंतर आनंद खूप वेगळा असतो, बरोबर आहे ना? आणि जे आले नाहीत त्यांनी पुढच्या वर्षी शंभर टक्क्यांना येऊन पहा. कारण खरंच सांगते मी, मी खूप वाऱ्या केल्यात, पण या वारीमध्ये जो आनंद घेतला ना तो काही आगळा वेगळाच होता. यावर्षी मी श्री संत शेख मोहम्मद महाराज पालखी सोहळ्यासोबत चालण्यासाठी होते. अनेक वाऱ्यांमध्ये अनेक महाराज मंडळी चालायला असतात, दिग्गज महाराज मंडळी, पण त्या वाऱ्यांमध्ये कधीही कार्यकर्ते मंडळी किंवा राजकारणामध्ये कार्यरत असणारे मंडळी कधी मी वारीमध्ये पाहिले नाही. का? कारण त्यांना मी पण असतो, आमच्याकडे सत्ता आहे, आमच्याकडे अमुक आहे, आमच्याकडे तमुक आहे. पण आपल्या श्रीगोंद्यामधून जी वारी गेली त्या वारीमध्ये चालताना सगळे कार्यकर्ते मंडळी, नगरसेवक, उपनगरसेवक, उपनगराध्यक्ष, नगराध्यक्ष सगळी जण होती. आणि खरंच मी पहिल्यांदा चालायला होते, पण अतिशय लेखीप्रमाणे सगळ्यांनी त्या ठिकाणी व्यवस्था केली, विचारपूस केली. माझीच नाही प्रत्येक वारकऱ्याची विचारपूस केली. का? कारण एकदा घरातली आपल्याला जरी विचारत नसतील तरी परमार्थात गेल्यानंतर सगळे तुम्हाला विचारल्याशिवाय राहणार नाहीत. ही वार वारकरी संप्रदायाची मोठी गोष्ट आहे आणि ही मोठी गोष्ट जपली पाहिजे. कधीतरी येऊन पहा. आणि असंच आषाढी कार्तिकी पंढरपूरच्या वारीचे दिवस होते आणि वारीच्या दिवसांमध्ये मी वारीतही सांगितलं होतं पहा, पण मला आल्यानंतर सांगितलं की ताई पुन्हा एकदा ऐकावंसं वाटतंय, म्हणून मुद्दाम तेच बोलतेय मी. वारीचे दिवस चालू होते, देवाला भजण्यासाठी काय करावं लागतं? भगवंत पाहत नाही माझा भक्त कसा आहे.
मग काय आहे तर वारीचे दिवस चालू होते, प्रत्येक गावातून वाऱ्या जातात आणि वाऱ्या निघत असताना एक वारी पैठण क्षेत्रावरून निघाली. कुठून? पैठणमधून. तुम्ही बोला ना थोडं, कुठून निघाली? पैठणवरून निघाली. आणि पैठणवरून निघाल्यानंतर त्याच ठिकाणी जी दिंडी निघाली होती त्याचे अध्यक्ष होते भानुदास महाराज. आणि ते भानुदास महाराजांनी ती दिंडी काढली आहे. दिंडी निघाली, दिंडीचं आता पैठणमधून प्रस्थान होणार आहे. टाळकऱ्यांच्या गळ्यात टाळ आहेत, मृदंग आहे, वीणा आहे, सगळे नाचत गाजत ते भजन करत ज्ञानोबा तुकाराम, चला चला वारीला, ज्ञानोबा तुकाराम,
बा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. हा निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
टाळी टाळी हा. ओ निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
चला चला चला. ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
हा हा ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
अशा पावल्यांच्या गजरामध्ये ती दिंडी पैठणवरून निघाली. अतिशय आनंदी आनंद आहे त्या दिंडीमध्ये. दिंडीचा एक नियम होता, दिंडी निघाली ना सकाळी, संध्याकाळी अंधार पडेल त्या गावामध्ये मुक्काम करायचा, नित्यनियमाचा हरिपाठ व्हायचा, कीर्तन व्हायचं, आराम करायचे लोक आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा प्रस्थान व्हायचं. दिंडी निघाल्यानंतर एक दिवस एका छोट्याशा गावामध्ये मुक्काम पडला. बरं का मावशांनो, काय झालं, एका गावात मुक्काम पडला, संध्याकाळचा हरिपाठ झाला आणि हरिपाठ झाल्यानंतर संध्याकाळी कीर्तन नित्यनियमाचं उभं राहिलं. पंचपदीचा आवाज सगळ्या गावात गुंजू लागला आणि तो आवाज गुंजायला लागल्याबरोबर तो आवाज त्या गावातील एका छोट्याशा घरामध्ये एक लहानसं लेकरू चिमुकलं बसलं होतं ना, त्याच्या कानावर तो आवाज गेला आणि त्याच्या कानावर आवाज तो गेला. एवढा सुंदर त्या पंचपदी भजनाचा आवाज होता ना, आणि तो आवाज ऐकल्याबरोबर त्या मुलाच्या सुद्धा अंतःकरणात इच्छा निर्माण झाली की मला त्या कीर्तनाला जायचंय, मला त्या कीर्तनाला जायचंय. आणि अशी इच्छा निर्माण झाली ना, त्या मुलाचं वास्तविक वर्णन सांगते ऐका. ज्या मुलांना आवाज ऐकलाय, ज्याच्या कानावर हा कीर्तनाचा आवाज गेला, ज्याला कीर्तनाला जावंसं वाटलं, त्या मुलाला मावशी या खांद्यापासून दोन्ही हात नव्हते हो, मांडीपासून दोन्ही पाय नव्हते, पण त्या मुलाला कीर्तनाला जावं वाटलं म्हणून त्यानं विचार केला आणि आईला आवाज दिला, अगं आई आई आपल्या गावात कीर्तन आहे, मला कीर्तनाला जायचंय ग. आईला आवाज दिला बरोबर आई बाहेर आली. काय झालं रे पोरा? आई आई आज आपल्या गावात कीर्तन आहे. आई मी ऐकलं होतं दोन दिवसापूर्वी आपल्या गावात ना दिंडी येणार आहे आणि ती दिंडी भानुदास महाराजांची आई. अगं भानुदास महाराज म्हणजे कोणी सामान्य नाही आहेत. अगं ज्यांच्या कीर्तनात देव सुद्धा नाचतो ना ते भानुदास महाराज आहेत. अगं ज्यांच्या कीर्तनात देवानं नाचावं अशा भानुदास महाराजांच्या कीर्तनाला मला जायचंय ग आई. आज त्यांचं कीर्तन गावात आहे, आई मला कीर्तनाला जायचंय. त्या आईनं त्या मुलाचं सगळं ऐकून घेतलं आणि ऐकून घेतल्याबरोबर त्या आईनं रागानं डोळे लाल बंद केले आणि ती आई ओरडू लागली त्या मुलाला, अरे कशाला जायचंय तुला त्याच्या कीर्तनाला? अरे ज्या देवानं तुझं वाटोळं केलंय, अरे ज्यानं तुला दोन्ही हात दिले नाहीत, ज्यानं तुला दोन्ही पाय दिले नाहीत, अरे बाळा तुझं बालपण आहे, खेळायचे दिवस आहेत, पण तुला हात नाही तुला पाय नाही म्हणून तुझ्याशी कोणी बोलत नाही रे, तुला पाय नाही म्हणून तुझ्याशी कोणी खेळत नाही पोरा. अरे ज्यानं तुझं एवढं वाटोळं केलंय ना त्या देवाच्या कीर्तनाला कशाला रे तुला जायचंय? असं म्हटल्याबरोबर आईच्या डोळ्यात पाणी आलं, मुलाच्या डोळ्यात पाणी आलं आणि त्या रडणाऱ्या मुलानं सांगावं आईला, आई आई बरोबर आहे ग तुझं, तू म्हणतीस ते बरोबर आहे, ज्या देवानं वाटोळं केलंय, मला दोन्ही हात नाही मला दोन्ही पाय नाही म्हणून मला कोणी बोलत नाही, माझ्याशी कोणी खेळत नाही, आई बरोबर आहे तुझं. पण आई आई मला वाटतं ग, आई मला वाटतं या जगानं जरी माझा तिरस्कार केला नाही तरी तो देव तरी मला कधीतरी जवळ करेल ग, म्हणून मला त्याच्या कीर्तनाला जायचंय. आणि जगात अशी एकच व्यक्ती आहे पहा जिनं आपल्या लेकराच्या डोळ्यात पाहून त्याच्या अंतकरणात काय चाललं ही जाणते ना, तिला आईच म्हणतात. म्हणून असं म्हणतात स्वामी तिन्ही जगाचा आणि आई विना भिकारी. त्या आईनं त्या लेकराचा भाव जाणला, आईनं डोळे पुसले आणि लेकराला उचललं आणि कीर्तनाच्या मंडपात नेऊन मांडलं. कीर्तन चालू होतं, अर्ध्यावरती कीर्तन आलंय, विठोबा रखुमाईचं भजन चालू झालं, सगळीजण हातानं टाळी मुखानं नाम घेऊ लागले. आणि या लहानशा चिमुकल्या मुलानं, ज्याला दोन्ही हात नाही ज्याला दोन्ही पाय नाही, असा भोंडक्यासारखा देह ज्याला आईनं मंडपात आणून मांडलाय, त्याचं नाव आहे कुर्मदास. आणि त्या कुर्मदासानं सगळ्यांना टाळी वाजवताना पाहिलं, भजन करताना पाहिलं आणि घळघळ डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. आणि तो भगवंताला विचारतो, देवा देवा या मंडपात बसलेली सगळी लोक हातानं टाळी वाजवतात, मुखानं नाम घेतात, देवा काय माझं दुर्दैव आहे रे, मला जर दोन्ही हात असते ना देवा तर मी सुद्धा टाळी वाजवून भजन केलं असतं रे. चालू कीर्तनात डोळ्यातून घळघळ अश्रू येताना त्या भानुदास महाराजांचं लक्ष गेलं त्याच्याकडे, पाहिलं, कीर्तन संपलं आणि संपल्याबरोबर भानुदास महाराज कुर्मदासाच्या जवळ गेले आणि विचारलं, कुर्मदासा काय झालं रे तुला, चालू कीर्तनात रडत होतास?
त्यानं सांगितलं, बाबा काही नाही हो. अरे कीर्तनाला आलास मग येताना एकटाच आलास का रे बाबा? त्यानं हसावं आणि सांगावं, बाबा काय थट्टा करताय माझी, अहो ज्याला हात नाही ज्याला पाय नाही असा बोंडक्यासारखा देह आहे माझा, कसा येणार एकटा कीर्तनाला? एकटा नाही आलं बाबा, आईनं आणून सोडलाय. अरे मग आईनं आणून सोडलंय, मग तुला न्यायला आई येणार आहे का? कुर्मदासानं सांगितलं, बाबा बाबा आई येणार न्यायला येणार आहे का विचारू नका, तुम्हीच सांगितलं ना वारीचं महत्व काय आहे. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी साधन निर्धारी आण नाही. अहो त्या वारीचं महत्व तुम्ही सांगितलं ते मला पटलंय बाबा, आता कोण न्यायला येणार आहे विचारूच नका बाबा, मला घरीच नाही जायचं, मला तुमच्यासोबत वारीला यायचं, ज्ञान मला वारीला. भानुदास महाराजांनी कुर्मदासाकडे बघितलं आणि सहज तोंडातून शब्द निघून गेला, बाबा रे सगळ्या लोकांसोबत तुला नाही चालणं होणार. तेवढाच शब्द त्या लेकराच्या काळजाला रुतला. विचार करू लागला. संभाषण संपलं, भानुदास महाराज विश्राम करायला निघून गेले. तेवढाच काळजाला रुतला आणि विचार करायला लागला ते लेकरू कुर्मदास विचार करतो, भानुदास महाराजांनी सांगितलंय तुला चालणं नाही होणार सगळ्यांसोबत, पण अंतकरणातला भाव किती निर्मळ आहे पहा. कुर्मदासानं सांगितलं, काय झालं मला सगळ्यांसोबत नाही चालता आलं, मग काय झालं सगळ्यांसोबत नाही चालता आलं, मग सगळ्यांच्या अगोदर वारीला लागतो म्हणजे सगळ्यांच्या बरोबरीनं पोहोचेल. भर रात्री कीर्तन संपल्याबरोबर भर रात्री वारीला सुरुवात केली. आता आम्हाला प्रश्न पडतो, ताई तुम्ही तर सांगितलं ज्याला पाय नाही ज्याला हात नाही असा वणक्यासारखा देह म्हणजे कुर्मदास आहे, मग त्यांनी कशी केली हो वारी? आपण चपात्या करताना जसं लाटणं फिरवतो ना तसं लोटांगळ्या खात लोटांगळ्या खात त्या लेकरानं वारीला सुरुवात केली हो. वारीला सुरुवात केली आहे. वारी चालू झाली, भर रात्री वारीला निघालेला आहे. दुसरा दिवस उजडला, भानुदास महाराज उठले. ठरलेल्या वेळेमध्ये सगळे वारकरी एकत्र झाले आणि एकत्र झाल्याबरोबर पुन्हा नामाच्या गजरामध्ये ती दिंडी निघाली, प्रस्थान होणार. पण भानुदास महाराजांच्या लक्षात आलं, म्हणले रात्री कीर्तनात रडणारा जो कुर्मदास होता, निदान नाही त्याला वारीला नेलं तरी चालेल, पण त्याची भेट घ्यावी मग वारीला जावं. म्हणून त्याला शोधत तिथपर्यंत आले आणि शोधत आल्याबरोबर त्यांनी पाहिलं तर काय, त्या मंडपामध्ये कुर्मदास नव्हता. म्हणून चार लोकांना विचारलं, का हो बाबा इथे रात्री कीर्तनाला तो कुर्मदास आला होता, तो दिसत नाही. लोक म्हटले, काय बाबा तो रात्री आला होता, गेला असेल रात्रीच घरी, कशाला थांबतोय? म्हणून मग भानुदास महाराजांनी सुद्धा विचार केला नाही. मग भानुदास महाराज निघाले, निघून गेले आणि निघून गेल्यानंतर आता मात्र ती वारी चालत होती, पण जो रात्री वारीला लागलाय, लोटांगड्या खात ज्यानं वारीला सुरुवात केली, असा कुर्मदास आहे ना, त्या कुर्मदासानं समोर जावं, दिसल त्या माणसाच्या पायावर डोकं ठेवावं आणि सांगावं, बाबा दादा आमच्या गुरुजींची दिंडी मागून येते, अहो त्यांच्या नाश्ते पाण्याची सोय करा ना, करा ना त्यांच्या नाश्त्याची सोय, आमच्या गुरुजींची दिंडी मागून येते. ज्याला दिसेल त्याच्या चरणावर नतमस्तक व्हावं, डोकं टेकवावं आणि सांगावं, बाबा अहो आमच्या गुरुजींची दिंडी येते, नाश्त्याची सोय करा ना.
एवढं म्हणावं आणि पुढे चालावं. भानुदास महाराजांची दिंडी मागून येत होती. आल्याबरोबर एका गावाच्या वेशीवरती नाश्त्याचं सामान मांडलेलं पाहिलं आणि भानुदास महाराजांनी पुढे जाऊन विचारलं, का हो दादा, तुम्हाला कसं कळालं आमची दिंडी मागून येते ते? तर म्हटलं, बाबा मला कसलं कळणार आहे हो? आत्ताच तुमचे शिष्य पुढे गेले ना, त्यांनी सांगितलं की आमच्या बाबांची दिंडी मागून येते, त्यांच्या नाश्त्याची सोय करा म्हणून आणलंय हो. टचकन डोळ्यात पाणी आलं भानुदास महाराजांच्या आणि क्षणात डोळ्यासमोर चेहरा उभा राहिला कुर्मदासाचा. भानुदास महाराजांना कळालं, पुढे जाणारा दुसरा तिसरा कुणी नाही, माझा कुर्मदास पुढे गेलाय. आता कुर्मदासाला घेतल्याशिवाय वारी नाही पूर्ण करणार. संध्याकाळी मुक्कामाच्या ठिकाणावर कुर्मदासाची आणि भानुदास महाराजांची भेट झाली आणि भेट झाल्याबरोबर भानुदास महाराजांनी ठरवलं, आता कुर्मदासाला घेतल्याशिवाय वारी पूर्ण करायची नाही, म्हणून रोज नित्यनेमानं कुर्मदासाला सोबत घ्यावं आणि मग वारीला सुरुवात करावी. मजल तर मजल करत करत वारी पूर्ण होत आली. आता मात्र पंढरपूरच्या जवळ लवळे नावाचं गाव आहे. कुठलं? लवळे नावाचं गाव आहे. त्या लवळे नावाच्या गावामध्ये संध्याकाळी मुक्काम पडला. हरिपाठ झालं, कीर्तन झालं, विश्रामही झाला आणि नित्यनेमानं दुसऱ्या दिवशी जशी दिंडी निघायची तशी दिंडी निघाली त्या गावातून. दिंडी निघाली, सगळे वारकरी एकत्र आले आहेत, पण कुर्मदास दिसत नाही, म्हणून त्याला शोधावं म्हणून भानुदास महाराज इकडे तिकडे बघू लागले. शोधत होते पण कुर्मदास काही दिसत नाही. शोधता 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 त्यांनी लांबून पाहिलं, रस्त्याच्या कडेला कुर्मदास पडलेला आहे आणि त्या कुर्मदासाच्या जवळ गेले भानुदास महाराज आणि जवळ गेल्याबरोबर कुर्मदासाची अवस्था पाहिली आणि कुर्मदासाची अवस्था पाहून भानुदास महाराजांना रडू नाही आवरलं. डाय मोकळून कुर्मदासाकडे पाहून भानुदास महाराज रडायला लागले. काय पाहिलं असेल त्यांनी, का रडू आलं असेल त्यांना? कारण भानुदास महाराजांनी पाहिलं, ज्याला हात नाही, ज्याला पाय नाही, असा ओंडक्यासारखा देह ज्या भगवंताच्या दर्शनाच्या अपेक्षेनं आलाय ना, त्या अपेक्षेनं आलेला कुर्मदास, त्याची अवस्था अशी झाली होती, ही जी आपली त्वचा आहे त्या वांग्याचं भरीत व्हावं ना अशी त्याची अंगाची त्वचा झाली होती. लोटांगण्या खात वारी करत असताना कधी माती रुतत होती, कधी काटे टोचत होते, सगळं शरीर रक्तबंबाळ झालं होतं. जिकडे बघावं तिकडे रक्तच रक्त दिसत होतं. आणि भानुदास महाराजांनी ते पाहिलं, त्यांना रडू नाही आवरलं. आणि भानुदास महाराजांनी हात जोडले कुर्मदासाला आणि भानुदास महाराज म्हणतात, कुर्मदासा अरे थोडं राहिलंय रे पंढरपूर, थोडासा त्रास सहन कर, म्हणजे त्या पांडुरंगाचं, त्या जगत पित्याचं दर्शन तुला होईल रे बाबा, थोडा त्रास सहन कर. एवढं बोलल्याबरोबर कुर्मदासानं बोलावं, बाबा बाबा त्याच्याच दर्शनाच्या अपेक्षेने आलोय हो, त्यालाच भेटायचंय म्हणून आलोय, पण बाबा तो देव भेटावा म्हणून जरी आलो असेल ना तरी आता शरीर नाही हो साथ देत बाबा, आता मला नाही वाटत माझं शरीर तिथपर्यंत येईल म्हणून, म्हणून बाबा माझ्यावर एक उपकार कराल का?
तुम्ही पंढरपूरला गेले ना, त्या पांडुरंगाच्या समोर गेले ना बाबा, त्या देवाला फक्त या कुर्मदासाचा नमस्कार सांगा बाबा, एवढा उपकार करा ना माझ्यावर. म्हणून कुर्मदासानं म्हणावं, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार.
एवढा करा उपकार, एवढा करा उपकार.
त्या कुर्मदासानं भानुदास महाराजांना सांगावं, बाबा आता नाही व शरीर साथ देत, या शरीरानं त्याच्या दर्शनाच्या अपेक्षेनं माती बघितली नाही, खडे बघितले नाही, काटे सुद्धा नाही बघितले हो बाबा. पण बाबा शरीराची अवस्था अशी झाली आहे की आता पंढरपुरापर्यंत माझं शरीर साथ देईल का नाही नाही सांगता येणार बाबा. पण ज्याच्या अपेक्षेनं आलोय ना त्याचं दर्शन एकदा तरी व्हावं म्हणून बाबा उपकार करा ना माझ्यावर. त्या पांडुरंगाला फक्त या कुर्मदासाचा एकदा नमस्कार सांगा, एवढा करा ना उपकार बाबा. एवढा करा उपकार, एवढा करा उपकार.
एवढा करा उपकार, एवढा करा उपकार.
सांगा देवा नमस्कार, सांगा देवा नमस्कार, नमस्कार, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार. रडणाऱ्या कुर्मदासानं भानुदास महाराज सांग सांगावं, बाबा एवढाच उपकार करा, फक्त त्या पांडुरंगाला या कुर्मदासाचा नमस्कार सांगा ना बाबा. भानुदास महाराजांनी डोळे पुसले, वारीला सुरुवात केली. पंढरपूरमध्ये जाऊन पोहोचले भानुदास महाराज. आणि पोहोचल्याबरोबर सगळे वारकरी येतात, फक्त भानुदास महाराजांना सांगून थांबले नाहीत. येणाऱ्या प्रत्येक वारकऱ्याच्या चरणावर डोकं टेकवावं, बाबा बाबा त्या पांडुरंगाला या कुर्मदासाचा नमस्कार सांगा बाबा. सगळे वारकरी पंढरपुरामध्ये पोहोचल्याबरोबर वारकऱ्यांनी देवाच्या समोर हात जोडून उभं राहावं आणि वारकरी सांगतात, देवा अरे आम्ही तुझ्या वारीला येतो यात नवल नाही. अरे आम्हाला हात आहेत, आम्हाला पाय आहेत, म्हणून आम्ही तुझी वारी करतो यात नवल नाही. पण अरे ज्याला हात नाही, ज्याला पाय नाही, असा ओंडक्यासारखा देह म्हणजे कुर्मदास आहे देवा. त्यानं तुझी वारी केली आहे, पण त्याला आता इथपर्यंत येता येत नाही देवा. आमच्यासाठी इथं नाही थांबला तरी चालेल, पण त्या कुर्मदासासाठी तिथपर्यंत जा देवा. वारकऱ्यांनी सांगावं आणि भानुदास महाराजांनी सगळं काही वर्णन सांगितल्याबरोबर पाषाणाच्या मूर्तीला सुद्धा दरदरून घाम यावा. आणि भगवंतानं विटेवरून उडी मारली आणि ज्या ठिकाणी माझा कुर्मदास आहे ना तिथं भगवंत जाऊन पोहोचले. पोहोचल्याबरोबर अवस्था पाहिली. अवस्था पाहिल्याबरोबर अहो असं म्हणतात, आम्हाला देव आवडतो यात नवल नाही, अहो त्या देवाला आम्ही कधीतरी आवडलो पाहिजे ही नवलाची गोष्ट आहे. अहो एवढंच नाही, आम्ही देवासाठी रडतो यात नवल नाही, तो जगाचा मायबाप आमच्यासाठी कधीतरी रडला पाहिजे ही खरी नवलाची गोष्ट आहे. अहो जगाचा मायबाप आहे तो, ज्याच्या सत्तेशिवाय झाडाचं पान नाही हलत, पण असा जगाचा मायबाप पण माझ्या कुर्मदासासाठी ढस ढसा रडला हो. त्याची अवस्था पाहिली आणि देव रडतात, कुर्मदास हसतोय. देवानं सांगितलं, कुर्मदासा अरे एवढा अट्टहास केला माझ्या दर्शनासाठी, बोल तुला काय पाहिजे? अरे ऐश्वर्य, संपत्ती, सौंदर्य, हात पाय काय पाहिजे ते मागून घे, आत्ताची आत्ता देतो. त्यावेळेस कुर्मदास काय म्हणतोय ऐका. कुर्मदास म्हणतो, देवा आता सौंदर्य देशील, आता पैसा देशील, आता सगळं काही देशील, दोन्ही हात पाय देशील, पण जेव्हा माझा पुन्हा मृत्यू जवळ आलेला असेल ना देवा, तेव्हा तू माझ्याजवळ नसशील रे. म्हणून देवा या कुर्मदासाला जर तुला काय द्यायचं असेल ना, एकच गोष्ट दे देवा, या कुर्मदासाला फक्त तुझ्या मांडीवर मरण येऊ दे देवा, एवढी उपकार करा. देवाकडे एवढी मागणी मागावी आणि कुर्मदासानं देवाच्या मांडीवर जीव सोडावा. म्हणून सांगायचा प्रयत्न हा आहे की संतांनी शेवट गोड होण्यासाठी देवाला भजलंय. म्हणून तुकोबाराय म्हणतात आम्ही सुद्धा तेच केलंय.
या.